मुंबईतील माझगाव गोदीच्या 250व्या वर्धापन दिनानिमित्त आज मुंबईत माझडॉक मुंबई या 10 किलोमीटर अंतराच्या धावण्याच्या शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबईतील आझाद मैदानापासून सुरू झालेल्या या स्पर्धेत 10 वर्षांच्या मुलांपासून ते 75 वर्षांच्या ज्येष्ठांपर्यंत सुमारे 3000 धावपटू सहभागी झाले होते. विख्यात क्रिकेटपटू दिलीप वेंगसरकर यांनी या शर्यतीला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी विविध गटांतील विजेत्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले.
खूप आनंद झाला आज इकडे येऊन, कारण आज माझगाव डॉकला 250 वर्ष झाली. 250 वर्ष त्यांनी आपल्या भारतासाठी शिप बिल्डिंग केलेलं आहे आणि त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि मुंबईची हवा खूप छान आहे आता, मला वाटतं. आणि खूप लोक इकडे आलेली आहेत आणि ते पार्टिसिपेटिंग इन this marathon, तर त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
माझडॉक शर्यतीला मुंबईकरांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद उत्साहवर्धक असल्याचं माझडॉकचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव सिंघल यांनी यावेळी सांगितलं.